हलकर्णीत अखंड हरिनाम सप्ताह भक्तिभावात पार. ज्ञानेश्वरी पारायण, कीर्तन, दिंडी, महाप्रसादाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. टाळ मृदुंगाच्या गजरात हरिपाठ, अभंगवाणी आणि अध्यात्मिक ऊर्जा अनुभवली.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पारंपरिक भक्तिभावाने भरलेला अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथज्ञान ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सुमारे आठ दिवस चाललेल्या या आध्यात्मिक पर्वात संपूर्ण गाव भक्तिभावाने न्हालं होतं. सप्ताहभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात काकड आरती, झेंडावंदन, गणेश पूजन, कलश पूजन, वीणा पूजन, गीता ग्रंथपूजन, तुळस पूजन, तुकाराम गाथा पूजन तसेच मुख्य ग्रंथज्ञान ज्ञानेश्वरीचे अखंड वाचन झाले. दररोज भजनी मंडळाचे सादरीकरण, माऊली महिला मंडळाचा हरिपाठ व प्रबोधनपर कीर्तन कार्यक्रमातून भक्तांसाठी आध्यात्मिक ऊर्जा निर्माण झाली. बुधवारी सप्ताहाचा समारोप अत्यंत भक्तिभावाने पार पडला. पहाटे काकड आरती, त्यानंतर दिंडी व गाव प्रदक्षिणा व त्यानंतर उत्सवात रंग भरताना काला कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. दिवसभर टाळ मृदुंगाच्या निनादात, अभंगाच्या गजरात परिसर पांडुरंगमय झाला होता. उत्सवाची सांगता महाप्रसादाने झाली, ज्याचा लाभ हजारो भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने घेतला. महिलांचा, तरुणांचा आणि ज्येष्ठांचा या उत्सवात मोठा सहभाग लाभला. सप्ताह काळात गावातील स्वयंसेवकांनी चोख व्यवस्था ठेवली होती. ग्रामस्थांच्या सहभागामुळे व उत्सवाच्या शिस्तबद्ध आयोजनामुळे हलकर्णीत अध्यात्म व भक्तिभावाचे सुंदर वातावरण अनुभवता आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.